जिल्ह्यातील गावात कब्रस्तान येथे स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून कब्रस्तानमध्ये सोशल मी फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले वृक्षारोपण. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून नगर जिल्ह्यात असलेल्या पाथर्डी या गावातील कब्रस्तानमध्ये मदत सोशल फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. याबाबत आमचे नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार नगर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पाथर्डी या गावातील कब्रस्तान परिसरात मदत सोशल फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मदत सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट मोनाश्री अहिरे मॅडम यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट मोनाशी ताई अहिरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की प्रत्येकाने काळाची गरज ओळखून वृक्षारोपण करावे. या वृक्षारोपण कार्यक्रमाला ॲडव्होकेट अतुल, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ माने, अमोल पाठक यांनी सहकार्य केले. नगर येथून जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे.